मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आधी इंटरनेटवर प्रचंड व्हायरल असलेले हे फोटो पहा. मित्रांनो, सध्या तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲपवर असे फोटो नक्कीच पाहिले असतील, ज्यात एखादी व्यक्ती प्रोफाईलच्या फ्रेममधून बाहेर डोकावत असल्यासारखी आपल्याला दिसते. तर याला म्हणतात रिअलिस्टिक फिगरिन 3D art. असा 3D photo पाहून आपल्यालाही वाटतं की आपला पण असाच एक भारी फोटो असावा. पण मग प्रश्न पडतो की हे बनवायचं कसं? यासाठी कॉम्प्युटर लागेल का? फोटोशॉपचं नॉलेज असावं का? किंवा कोणते तरी अवघड ॲप वापरावे लागेल का? तर थांबा, आज मी तुमच्यासाठी एक अशी जबरदस्त ट्रिक घेऊन आलो आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतःच्याच मोबाईलवरून फक्त एका मिनिटात असा शानदार 3D viral photo बनवू शकता. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. फक्त एका प्रॉम्प्ट अर्थात सूचनेच्या मदतीने आपण असे शानदार viral photo बनवू शकतो. प्रॉम्प्ट मी तुम्हाला देईलच आणि मागील व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांना असा 3D photo बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रॉम्प्टला कॉपी करता येत नव्हते, तर तो प्रॉब्लेम सुद्धा आपण दूर केला आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता थेट व्हिडिओला सुरुवात करूया. पण एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल, कुठेही स्किप करू नका. सोबतच विराट कोहली सोबत सेल्फी कशी घ्यावी याचा व्हिडिओ पण लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा. चला तर मग सुरू करूयात आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपल्याला ही जादू करण्यासाठी मदत करणार आहे गुगलचं एक शक्तिशाली टूल, ज्याचं नाव आहे google gemini. घाबरू नका, नाव जरी नवीन असलं तरी प्रक्रिया अगदी सोपी आहे. मी जसं सांगतो तशा स्टेप्स फॉलो करा. गुगल जेमिनीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा पिन कॉमेंटमध्ये सुद्धा मी लिंक टाकून देईन, किंवा तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हे गुगल जेमिनीचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन google gemini हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यावं, त्याला ओपन करावं. ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या ईमेल IDवरून लॉग इन करून घ्यावं. ईमेल IDने लॉग इन झाल्यानंतर आता अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आता सर्व प्रक्रिया नीट समजून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, इथं बनाना इमेज म्हणून पर्याय दिलेला आहे, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला प्लसचा आयकन दिसत असेल, त्यामधून तुम्ही तुमच्या फाईल्स, तुमचे फोटो तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तर त्यावर क्लिक केल्यानंतर गॅलरीचं ऑप्शन दिसेल किंवा कॅमेऱ्याचं ऑप्शन दिसेल. तर शक्यतोवर स्पष्ट फोटो टाकावे, त्यासाठी गॅलरी ओपन करून घ्यावी. गॅलरीमध्ये जाऊन तुमचा एखादा फोटो या ठिकाणी तुम्ही अपलोड करून घ्यावा. जसं की आपण आपला हा फोटो अपलोड करून घेऊयात. फोटो अपलोड झाल्यानंतर डिस्क्राईब your image या ठिकाणी आता मी जो प्रॉम्प्ट तुम्हाला देत आहे तो प्रॉम्प्ट या ठिकाणी टाकावा. तर प्रॉम्प्ट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या व्हॉट्सअपवर मिळून जाईल, टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल, इंस्टाग्रामवर मिळून जाईल. तर हा प्रॉम्प्ट या ठिकाणी येऊन जाईल. तो टाकल्यानंतर सेंड बटनावर क्लिक करावं. या ठिकाणी सेंडचा बटन दिसेल तुम्हाला, एक असं ॲरो दिसेल, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमची प्रक्रिया सुरू होऊन जाईल आणि अगदी काही सेकंदातच तुमचा फोटो बनवून तयार होऊन जाईल. तर खूपच सोपी प्रक्रिया आहे. काही अडचण आल्यास कमेंट आम्हाला नक्की करा, तुमची नक्कीच हेल्प केली जाईल.
तर अशा प्रकारे फोटो अपलोड केल्यानंतर, प्रॉम्प्ट टाकल्यानंतर तुमचा फोटो या ठिकाणी रेडी होऊन जाईल. तर बऱ्याच वेळा काय होते की थोडं इकडे तिकडे होऊ शकते, परंतु जर तुम्ही व्यवस्थितपणे वारंवार ट्राय केलं तर तुमचा फोटो नक्कीच या ठिकाणी एकदम जबरदस्त फोटो येऊन जाईल. तर अशा प्रकारे फोटो आल्यानंतर त्याला डाउनलोड करून घ्यावं. तुमच्या गॅलरीत हा फोटो डाउनलोड होऊ शकतो किंवा या ठिकाणी शेअर तुम्ही नक्की करू शकता. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला हा फोटो बनवता येईल. तर मित्रांनो, पाहिले तुम्ही किती सोपी पद्धत आहे. आता तुम्ही सुद्धा तुमचे असेच आकर्षक 3D photo बनवून सोशल मीडियावर टाकू शकता आणि मित्रांना आश्चर्यचकित करू शकता. तर कधी कधी असं होऊ शकते की AI तुमचा चेहरा थोडासा बदलवू शकतो. जर असं झालं तर पुन्हा एकदा प्रयत्न करा किंवा तुमचा दुसरा एखादा अधिक स्पष्ट फोटो वापरा. जितका चांगला तुमचा फोटो असेल तितकाच चांगला परिणाम तुम्हाला मिळेल. आता राहिला प्रश्न प्रॉम्प्टबद्दल, तर मागील व्हिडिओमध्ये 3D photo बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रॉम्प्टला कॉपी कसे करावे हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता, कारण यूट्यूबवरून थेट कॉपी करता येत नाही. म्हणून तुम्हाला हा प्रॉम्प्ट कॉपी करायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या 7410561077 7410561077 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला हाय मेसेज करा. तिथे सरळ तुम्हाला हा प्रॉम्प्ट मिळून जाईल. तिथे सहज तुम्ही कॉपी करू शकता किंवा आपल्या Aman Mohanawale या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण प्रॉम्प्ट दिला आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे तुम्हाला तो प्रॉम्प्ट सहजरित्या कॉपी करता येईल. किंवा इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मला फॉलो करून DM केलं तर हा प्रॉम्प्ट तुमच्या इनबॉक्समध्ये आपोआप येऊन जाईल आणि तुम्हाला तिथून सहज कॉपी करून गुगल जेमिनायवर पेस्ट करता येईल. तर मित्रांनो, माझ्या व्हॉट्सअप नंबरची लिंक, टेलिग्राम चॅनलची लिंक आणि इंस्टाग्राम पेजची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा पिन्ड कॉमेंटमध्ये सुद्धा मी लिंक टाकून देईन. तर आता प्रॉम्प्ट कॉपी करण्याची झंझट संपली. बनवा मग आपले असे ट्रेंडिंग फोटो आणि सोशल मीडियावर अपलोड करून मला टॅग करायला विसरू नका. तर मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि हो, ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा असेच फोटो बनवू शकतील. तर आपल्या Aman Mohanawale चॅनलवर आम्ही शेती, शासकीय योजना आणि अशाच नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती सोप्या मराठी भाषेत घेऊन येत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं लाल बटन दाबून बाजूची घंटी नक्की दाबा. चला तर मग भेटूयात पुढच्याच अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.